शेती अवजारे आणि ट्रॅक्टरसाठी अनुदान मिळवून देतो असं सांगून हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची मोठी आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे. हे शेतकरी जे आहेत ते आता कुरुंदा पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत आणि माझ्यासोबत स्वतः शेतकरी आहेत. काय फसवणूक झाली आहे नेमकी शेतकऱ्यांची आणि आरोपी कोण आहे?
आरोपी हा भंडारा तुमसर गोंदिया भागातला आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या गावामध्ये जवळपास 15 लाख रुपये फसवणूक झालेली आहे. तर आता आम्ही FIR दाखल करायला आलो. FIR चालू आहे, लवकरच FIR फाटेल आणि FIR फाटल्यानंतर तिकडचे नेते मंडळी तर आहेच, त्यांना त्यांची भेट घेणार आहे आम्ही. आणि सोबतच आमचे मित्र डॉक्टर अजित गोपछडे, राज्यसभा सदस्य, आणि माझे मित्र हेमंत पाटील आणि आमच्या वसमत विधानसभेचे, आपल्या वसमत विधानसभेचे युवा नेते आपले आमदार साहेब नवघरे साहेब यांच्या कानावर देखील ही गोष्ट टाकणार आहे की बाबा ह्या गोरगरिबांना असे हजारो आदिवासी, OBC, बरेचसे गरीब लोक फसले गेलेले आहेत. तर कदाचित त्यांच्यामार्फत काही विधानसभेमधून काही एखादा आवाज उठवल आणि काही योजना मिळेल.
तर हिंगोली जिल्ह्यातले किती शेतकरी या आर्थिक आमिषाला बळी पडलेत आणि किती रक्कम पाठवली होती हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी?
हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास शेकडो म्हणलं तरी चालेल, पण ऑफिशियली खात्यावर पैसे टाकलेले तिघं सापडले.
कशा प्रकारे गंडा घालत होता तो आरोपी नेमकं, म्हणजे काय सांगून?
म्हणजे तो म्हणायचा बाबा आदिवासी लोक, OBC समाजातील लोक, अल्पभूधारक लोक, महिला, बचत गटाच्या महिला यांना आम्ही अवजारं देऊ, शेती देऊ, बचत गटाला ट्रॅक्टर देऊ, 50% अनुदान, 90% आदिवासी असले तर 90% अनुदान, OBC असले तर 60% अनुदान, असं तो सांगायचा. आणि त्यांनी ते काही चेक दाखवले होते आम्हाला. ते चेक आहे ते एवढं हे चेक असे दाखवायचं आहे. विदर्भामध्ये आम्ही डीलर लोकांना ते बघा चेक 8,30,000 रुपये असे म्हणजे चेक दाखवायचा किंवा आम्हाला वाटायचं बाबा डीलरला पेमेंट केले म्हणून हे आम्हाला म्हणजे हे लोकांना. तर हे सगळं झाल्यानंतर मग ह्यांनी आता त्या भागातला मी जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळं यांनी मला हे सांगितलं, मग आता आलो.
आता तुम्ही भंडाऱ्याला भेट दिली असं कळते, तिथल्या पोलीस स्टेशनच्या PIचं काय म्हणणं आहे? आरोपीकडे पैसे आहेत का? त्यांनी अशी उधळपट्टी काय खर्चून वगैरे टाकली? कारण शेतकऱ्यांना परत करावं लागणार आहे.
सध्या आता आरोपीकडे काय आहे काय नाही, त्यांच्या खात्यावर किती आहे, त्याच्याकडे काय त्याने खरेदी केली, सोनं प्लॉट वगैरे, प्लॉट आणि सोनं मिळाल्याचं कळालं आहे, पण आता त्यांच्याकडे आहे ना तपासाचा भाग आहे. आणि राहिला विषय भंडारा पोलीसचा, तर तिथे आर्थिक गुन्हे शाखामध्ये ते चांगला तपास करत आहेत आणि त्यांचं म्हणजे कसून काम चालू आहे. आणि तिथे जे मिश्राजी म्हणून आहेत, मिश्रा नावाचे PI आहेत, एकदम परफेक्ट माणूस आहे, एकदम बेस्ट चांगलं म्हणजे पोलीस खात्यामध्ये चांगलं काम करतात ते.
कसा गंडा घालत होता तो आरोपी? पैसे पाठवल्यानंतर ट्रॅक्टर वगैरे भेटले का काही शेतकऱ्यांना?
विदर्भामध्ये भेटले. विदर्भामध्ये जवळपास 200 ट्रॅक्टर म्हणजे आयशर, अवजार, कुबोटा ट्रॅक्टर दिले लोकांना त्यांनी.
मग याच गोष्टीचा त्यांना फायदा घेऊन याच्यामध्येच फसवणूक चालू केली समजा.
हो हो हो. आणि डीलर लोकांना गंडा घातला.
बरं, डीलर लोकांना कसा गंडा घातला?
म्हणजे तुमच्याकडून 100 वाहनं घेतो, ते बिचारे याच्या म्हणण्यावर द्यायचे ते. हां.
नक्कीच आपण पाहू शकतो की भंडारा गडचिरोली जिल्ह्यातील प्रकार आहे, गोंदिया मध्य प्रदेश इकडला प्रकार आहे आणि हजारो शेतकरी या रॅकेटमध्ये हे अडकले गेलेले आहेत.
गोंदिया, आदिवासी शेतकरी मुळात.
विशेषतः आदिवासी शेतकरी या रॅकेटमध्ये अडकले गेलेले पाहायला मिळत आहेत आणि
आणि साहेब, याच्या मार्फत तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो की ज्यावेळेस आमच्या ह्या तांत्रिक बाबी पूर्ण होतील त्यावेळेस आम्ही आमचे आताच मी नाव घेतलं, हेमंत पाटील असतील, आमचे खासदार अजित गोपछडेजी असतील, आमचे राजू नवघरे असतील, यांच्यामार्फत आणि खासदारांमार्फत आम्ही आता आदिवासी समाजाचेच आमच्या राष्ट्रपती आदरणीय द्रौपदीजी मुर्मू आहेत, त्यांच्या कानापर्यंत कशी जाईल गोष्ट आणि त्यांनी काही जर मिळालं त्यांच्यामार्फत न्याय आदिवासी लोकांना, त्याच्याबद्दल आम्ही प्रयत्न करणार आहे.
विशेषतः शेतकऱ्यांना पैसे मिळवून देणं हे गरजेचे आहे. आता साकोलीचे आमदार आहेत स्थानिक नाना पटोले, त्यांच्याशी काय?
नाना पटोले फार म्हणजे देश पातळीवरचे मोठे नेते आहेत, परिणयजी फुके आहेत, त्यांच्या कानावर आता ह्या ह्या तांत्रिक बाबी झाल्यानंतर ज्यावेळेस कोर्ट लेवलला, याचिका लेवलला जाईल, त्याच्यानंतर तर आम्ही त्यांना भेटणार आहे. आता हे त्यांच्या तेवढं लक्षात आलं नसं. आणि नाना पटोलेंच्या आई वारल्या होत्या त्यावेळेस मी गेलो होतो, पण ते मला योग्य वाटलं नाही, तेरवीचा कार्यक्रम होता म्हणून मी काय भेटलो नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो हिंगोली जिल्ह्यातले शेतकरी देखील या आमिषाला बळी पडलेले आहेत आणि हजारो शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे अवजारे मिळवून देतो म्हणून, 50% सबसिडी मिळवून देतो म्हणून शेतकऱ्यांना गंडा घालणारा आरोपी आता भंडारा पोलिसांच्या ताब्यात आहे आणि सध्या हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्यांना त्यांनी गंडा घातलेला आहे. 4-4 लाख रुपये हे शेतकऱ्यांनी त्यांना बँकेद्वारे RTGS मार्फत पाठवलेले आहेत आणि त्याचीच फिर्याद द्यायला आता हिंगोलीचे शेतकरी कुरुंदा पोलीस स्टेशनला आलेले पाहायला मिळतात. आणि आपल्यासोबत होते रवी पाटील नादरे, जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, ते शेतकऱ्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आलेले. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.